पहाटेच्या दोन तीन वाजता तुम्ही साखर झोपेत असाल, पण palghar जिल्ह्यातल्या वाडा तालुक्यातल्या गावठाणपाडा इथं खरा दिवस उजाडतो. एक हात डोक्यावरच्या हंड्यावर आणि एका कडेवर स्वतःचं लेकरू, लख्ख काळोखात पायात साधी चप्पल सुद्धा नसते. आपण साखर झोपेत असतो तेव्हा या गावातल्या महिलांना आपल्या लेकराबाळांसह विहीर गाठावी लागते. कधी कधी रात्री दोन ते रात्री दुपारी बारा वाजेपर्यंत पाण्यासाठी ताटकळत देखील बसावं लागतं. एवढं केल्यानंतर हातात येतं ते पाणी फक्त दोन हंडे किंवा फार तर थोडंसंच. एखाद्या विहिरीला झऱ्याला पाझर फुटला तरच ते पाणी. पाणी नाही म्हणून गावातल्या लोकांनी आंघोळी करणं सुद्धा सोडलं. महाराष्ट्राचा अजूनही काही भाग असाच आहे. दशकामागून दशके सरली, पण पाण्यासाठी अजूनही वणवण मात्र लोकांच्या नशिबी अशीच आहे. palghar जिल्ह्यातल्या वाडा तालुक्यातल्या या गावठाणपाडा भागातलं हे दृश्य अंगावर काटा आणणारं, अजून तिथं उजाडत नाही अशाच स्वरूपाचं हे चित्र आहे. लोकांनी आंघोळी करणं सुद्धा सोडून दिलं. हे चित्र महाराष्ट्रातल्या मराठवाड्याच्या भागातही काही दशकांपूर्वी होतं. केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या अनेक योजना आल्या, जलजीवन मिशन आली, पण लोकांच्या जीवनातलं जलाचं भविष्य आणि जलाचं महत्त्व मात्र कमी होत नाही. म्हणूनच रात्रीचा दिवस करावा लागतो पिण्याच्या पाण्यासाठी. वाडा तालुक्यातल्या लोकांच्या नशिबी आलेलं हे दृश्य सरकार संपवणार का नाही? दिवसभर हजारो लिटर आपण पाया पाणी वाया घालवतो, तासन तास आंघोळी करत बसतो शॉवर खाली, आणि इकडं मात्र आपण झोपलेल्या वेळी हे लोक एका थेंबभर पाण्यासाठी कितीतरी किलोमीटरचा प्रवास करत असतात. महाराष्ट्राच्या एका भागातलं हे चित्र पाण्याचा अपव्यय करणारं, तर दुसरीकडं पाण्यासाठी रात्र रात्र आणि रात्रीचा दिवस करणारं हे चित्र बदललं पाहिजे. पुरोगामी महाराष्ट्राला हे चित्र शोभणारं नाही. सरकारचं याकडे लक्ष जाईल की नाही यासाठीच महाराष्ट्रातल्या नागरिकांनी उठाव करायला हवा.